दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, या कोकण पुण्यभूमीवर.
एक त्या रायगडावर, एक चवदार गडावर, एक चवदार तळ्यावर.
एक त्या रायगडावर, गडावर, एक चवदार तळ्यावर.
एक चवदार
रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला, राज्याभिषेक झाला, राज्याभिषेक झाला. रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला, राजा.
बाय गेले वास घ्यायला.
पाईप नसतं माझा पाईप.
पण ते मामाचा शोध झाला पाहिजे ना, आगून गेला.
मामाचा शोध झाला पाहिजे, मामा गेला
आगून गेला मामा. पण मामा आगून गेला ना, वास सगळ्यांना दिला मामाने.
पाडला त्यांनी.
मामाने भाई सगळ्यांना वास घ्यायला लावला.
सुगंध भेटला.
हा.
आणि ट्रेन मध्ये दादा भेटला.
भेटला. हा हा, मस्त मस्त. असा नाकाला सुगंध सुटला आणि ट्रेन मध्ये दादा भेटला आणि मामाची झाली घाई रे, मामाचा आगून गेला. अरे मामाची झाली घाई रे, मामाचा आगून गेला. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, नामा तुझी मुली गडगडणाऱ्या नभा, हा आसमानाच्या सुलतानीला जवाब देती जीवा, हा सह्याद्रीचा शिव गरजतो, शिव गरजतो, शिवशंभू राजा. तर तुमचा स्वागत आहे Sujal patil या यूट्यूब चॅनलवरती ना. आता खूप दिवसानं ब्लॉग चालू केलेला आहे. चला तर पहिले गणपती बाप्पाचे पाया पडून घेऊ. चला. हे खूप सुंदर हार पण बनवलेले आहेत, खूप सुंदर. चला तर देवाचं दर्शन घेऊ. चला, गणपती बाप्पा मोरया. तर आता आपल्याला जायचं आहे कल्याण स्टेशनला. तर आज कॉलेजची fil visit आहे ना, तिकडे जायचे आहे. चला तर आता तुम्हाला स्टेशनला जाऊन भेटू. तुम्ही कंटिन्यू राहा, तुम्हाला समजेल कुठे चालले. चला तर मग जाऊ आता. चप्पल चप्पल. खूप दिवसांनी ब्लॉग चालू केला ना. बर हो, काय करते?
माला होता, पुलाव होता.
पुलाव होते का मला?
माला होता.
बहिणी पण हार बनवीत घेतलेले आहे. हार अर्धे बनवलेत, अर्धे बनवायचे राहिले. चला आता आपण निघू, जाऊ आणि तिकडेच भेटू तुम्हाला स्टेशनवर. चला आता कंटिन्यू राहा तुम्ही. चला.
ते बाय आता धरून चालू नको हा, ते सांगता तुला मी.
नाही नाही.
हा.
मोबाईल धरून काय आता बंद करता मोबाईल. मोबाईल धरून दुसरा काही?
दुसरं काही नाही.
हा.
दुसरं काही.
दुसरा काहीच नाही ना? मोबाईल नको ना धरू?
नको.
हा, चालेल. तर आता मोबाईल धरायला जमत नाही की आता गाडीवर बस सांगते मोबाईल धरू नको गाडी. चला जाऊ आता, चला कंटिन्यू राहा तुम्ही. मॅन फ्रॉम निशान, पिंपलनेरचा हुक किंग निशान. कुठे झाले निशान? कॉलेजला. कधीचा कॉलेज आहे? 8:15चा. काय सोनावणे का? सोनावणेला.
रोनक कॉलेज रोनक.
रोनक भाई, रोनक भाईचा नाद नाही हा ग. रोनक भाई नाही बघा. रोनक भाई चष्मा, भाईने चष्मा लावून चालले. कुठे चालले?
काय हा, पोरीना बघायला.
कल्याणा गाण्याला. पोरीना बघायला ग. भाई रोनक भाईचा
भारी.
रोनक पण भारी ना, रोनकचा लुक पण भारी ना. चला.
पैसे पैसे.
काय? कोण?
निशान.
निशान शेठ पैसेवाला. चला तर आता जाऊ. रोनक भाईला पण घेतलेला आहे. चला जाऊ आता, तिकडेच भेटेल मला. चला रोनक भाई आता डायलॉग बोलणार रोनक भाई.
आमचा नाद करतो, पुन्हा पुन्हा यावं लागतो.
हा, पुन्हा पुन्हा भाईचा नाद नाही.
यावं लागतो.
चला आता जाऊ. आता भाईला घेतलेला आहे. बघा भाई चष्मा लावून भाई हँडसम दिसते. हा मा चल मग जाऊ आता, तिकडे जाऊन भेटू स्टेशन वर तुम्हाला. तर आता टाइम पण झालेला आहे, चला.
5 minutes later.
आलो ना, अशी ट्रॉफिक भेटणार नाही असं कधीच झालं नाही. बघा ट्रॉफिक, बघा ट्रॉफिक, बघा ट्रॉफिक. अरे हा. ट्रॉफिक खूप आहे.
ते लावून झालेले आहे आता बघा पार्किंगमध्ये. ट्रॅफिक पण खूप होती पण आलो. चला आता जाऊ, सगळेजण वेट करतात, जाऊ आणि तिथेच भेटू. बघा ट्रॅफिक बघा. चला तर मग जाऊ आणि तिथेच भेटू तुम्हाला. कंटिन्यू करा. हे बघा ट्रॅफिक प्लॅटफॉर्मवर पोहोचले बघा. तेव्हा हे आज fil visit जायचं आहे, fil visit. हा चला आता आम्ही जातो दुसऱ्या ट्रेनमध्ये. चला आता आता सर्व जमलेले आहेत, जाऊ आता दुसऱ्या ट्रेनमध्ये. बाई वेट करता ना. हे बघ, ये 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 दोघं काय तुम्ही काय असं काय
एकदम मला बुद्ध आहे तू.
काय वाचकतात. हे युवराज, अरे चल ना, पौरींच्या दोरीला सरांक वेगवेगळे.
इंगरे शिवाय खायचं का मला?
ही ट्रेन केव्हा बाई? हे ट्रेनचा
9:11ची ट्रेन आहे भाऊ.
कितीला?
9:11.
तुम्ही टाइमपास केला, तुम्ही माझे पुरे आले. राम दे चला आता मला टाइमपास झाला. आता पार्किंग मध्ये गेलो ना रे. यो बघ, यो यो पक्के दिवसा भेटले माको, पक्के दिवसात भेटले हो. चला आता बघू आता. हे कोणीच नाही गेला. कोण भाई? कोण कोण गेलं पुरं?
मग शिवम, मानसी, सॅम.
मग चला ना आपण पण पुढे जाऊ. हा
आम्ही तिथं इथे बसायचे.
तिथे बसा जाईल.
मग ते सर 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 समोर हे समोर सर.
चला आपण पण पुढे जाऊ. कुठे सर? हे शेठ
सर लोकांना ऐका ना सर.
हे सर आहे आमच्या कॉलेजचे.
चाललोय आम्ही.
हा कुठे चालले?
आम्ही आसनगावला.
कशाला?
fil visit.
fil visit लागे भाई बा तयारी करून ड्रेसिंग मारून आले सगळं. ड्रेसिंग कंपल्सरी आहे का?
कंपल्सरी आहे, रोज ड्रेसिंग मारायला लागते.
कंपल्सरी रोज यो कलर असते तुला काय हसू आलं बाई असते बघ.
रोज ड्रेसिंग मारायची असते.
चला आता तुम्हाला भेटू डायरेक्ट ट्रेन मध्येच भेटू. आता ट्रेन पण आली नाही बघा. चला आता ट्रेन मध्येच भेटू. हे बाईला भेटले आयटम तर मला काही फोन पे नाही करीत. जाऊ दे चल. चला भेटू आता ट्रेन मध्ये तुम्हाला.
A few moments later.
बाई ट्रेन मध्ये आल्या. हे बघ कसे करतात युवराज, हे सोपते गे. हे बघ बाई.
हे बस तोंड करून एक मिनिट थांब.
हा बाई पक्का डेंजर काम आहे बघ. काही पण करताना, काही पण करताना. हा ट्रेन मध्ये गर्दी बघ. ए तुझा ग चालले बसाला भेटला म्हणून. बघ, गर्दी खूप आहे ट्रेन मध्ये. चला आता जाऊ. तर ट्रेन पण घेतलेली आहे, जाऊ आणि तिकडेच भेटू तुम्हाला. चला हा
हे आम्ही निघलोय आता. ट्रेन लागली, आम्ही चाललोय आसनगावला.
हा
पुढचा व्लॉग तुम्हाला नेक्स्ट
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
पार्ट वर दिसत.
नाही ब्लॉग म्हणा आहे भाई, कंटिन्यू राहा.
कंटेन का?
हा चला भेटू.
चालेल चालेल.
इथं आम्ही तुम्हाला सीट देतोय, तुम्ही बसा.
बसा.
हा, इथं लोकांना सीटा भेटत नाही, खुर्ची भेटत नाही, भांडताय, तुम्ही बसा खुर्चीवर.
ओके.
अरे तू आधी बसलेला, तो उठल्यानंतर तू बसला आणि बोलतो जागा भेटत नाही.
ओके ओके, राहू दे भाऊ.
पक्ष तेव्हाच बदलणार, कोणतरी उठणार तर दुसरं येणार सत्तेवर.
हा, ओके ओके.
साहेब बसा बसा, जय महाराष्ट्र.
ए ए बाई के
यांना जागा नाही भेटली.
हे अरे थांब ना बाबा.
बाई लागते नाही.
बसायला लागते.
बसायला नाही.
याचा काय चालले ते? हे मित्रा काय चालले? काय नाही मित्राला भाई याचा टेन्शन पडले. मित्राच्या साईडला मामाने शी गेले.
नाही नाही नाही, दोनच राजे,
ए
अण्णा भाऊ अजून
दोनच राजे.
साखरी सारखा जसा त्याचा पाक होता, संपूर्ण स्वराज्यामध्ये 18 पकड जातींचा माझा राजा धाक होता. आणि संपूर्ण भारतात ज्याचं राज्य असूनही सुरेशा, त्या औरंगजेबाला फक्त माझ्या शिवरायांचा धाक होता, फक्त माझ्या शिवरायांचा धाक. राजाचा एक पुत्र आणि एक पुत्र सुभेदाराचा, पुत्र सुभेदाराचा, पुत्र सुभेदाराचा. राजाचा एक पुत्र आणि एक पुत्र सुभेदाराचा, दोघांचा तर एकच बाणा होता उद्धाराचा, होता उद्धाराचा, होता उद्धाराचा. तिथे शिंपली, तिथे शिंपली.
बरोबर तू गेला गेला तिकडं. बाईला वास, बाईला सुगंध आवडले तर बाई तिकडेच जातो. मला मोगरा
मोगरा मोगरा
बाईची कोणतरी येऊन आगून गेले तिकडे, म्हणून बाई गेले वाज घ्यायला.
बाई गेले वास घ्यावाला.
बाई पाय नसतं माझा पाय तुझा.
पण ते मामाचा शोध झाला पाहिजे ना, आगून गेले, आगून गेला मामा.
हा ना, मामाचा शोध झाला पाहिजे. मामा गेला हाकून, त्या मला किलो भरून पाडला त्यांनी.
पण मामा आगून गेला ना, वास सगळ्यांना दिला मामाने. बघा मामाने बाई सगळ्यांना वास घ्यायला लावला. मामाने बाई ट्रेन मध्ये आज असं नाही. बोल बाई, बोल करू. ए बाई बोल.
अरे आगला पण ठीक आहे, त्यांनी बुंडा
ए
गाणे बघ, गाणे बोल.
तुझं.
ए ए थांबा थांबा, चला.
असा नाकाला सुगंध भेटला आणि तर ट्रेन मध्ये दादा भेटला.
हा निघला. हा हा मस्त मस्त. असा लाखाला सुगंध सुटला आणि ट्रेन मध्ये दादा भेटला आणि मामाची झाली घाई रे, मामाचा आगून गेला. अरे मामाची झाली घाई रे, मामाचा आगून गेला. ट्रेन मधले उतरले भाई का.
हा ना, ज्या आला एवढा मोठा हाकून ठेवला पाहिजे.
तोच किस्सा वेगळाच झाला ना, तो किस्साच वेगळा झाला, जाम बेकार झाला.
तोच कैसा वेगळा झाला पाहिजे.
तो वास घेऊन घेऊन आम्ही पोचलो आसनगावला.
ते वास घेता घेता असं वाटलं की आमचा जीवन जाईल, पण आखर शेवटी आम्ही पोहोचलो.
जीव जाईल पण पोचलो आम्ही भाई, पोचलो.
श्वास घेताना प्रॉब्लेम होत होता.
हा यो भाई काहीच बोलला नाही आता. याला वास खूप आलेला. हा आमदार साहेब भाई वास घेऊन आम्हाला भाई सण नाही झाला, याला प्रॉब्लेम झाला.
आमदार साहेब आले.
आता ह्यो काही बोलणार पण नाही आता. बघा भाई, चला.
शांततेत क्रांती.
क्रांती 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 आहे क्रांती. तो वेगळाच सीन होता ना.
हे आता डबल जाऊ नको. याला काय झाला? बाईला आला, बाईला आला फोन. कोणचा?
तो काय इकडून येतोय ना तो भोगनच्या द्या.
कोणचा फोन? कोणचा आले तुला?
अरे यो काय आला ना तो, त्याचा फोन आले मला.
याचा ए डान्सर भाई, सुपर डान्सर. एक डान्स मार.
ए स्टेप मारून दाखव.
ए एक स्टेप मार, एक स्टेप, एक स्टेप.
मारून दाखव.
तू ट्रेन मध्ये पैसे नव्हता भाई. ए ये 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 एक एक एक.
काय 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 विषय?
सोनवणे कॉलेज.
हा.
सोनूने कॉलेजच्या तिकडे एवढी मोठी जनता उभी राहिली, बघितलं नाही आम्ही.
हा हा, ही बघा जनता चालली आमची.
कुठे होती एवढी जनता जनार्दन?
चला जनता चालली, जनता जनार्दन.
चाललो आम्ही आता वाटा वाटाने, खात खात.
वाटा वाटाने. आम्हाला माहित नाही पण आम्ही जाणार, शोधून काढू.
माहित नाही तरलं पण आम्ही शोधून काढू.
चला जाऊ आता. बाई कशी लाईनीन चालल्या बा, जत्रेला चालल्या जशी. चला जाऊ.
आई असा वाटा लागला गेलं शालाची ट्रिप काढली कोणीतरी, फक्त हात धरायची बाकी होती फक्त.
चला
असे हातात हातात हात घेऊन जायची बाकी होती.
हो ना सर, चला चला जाऊ आता, भेटू आता तिकडे पुढे जाऊ.
सहन चला सहलीला. हा ना, दाखवू तुम्हाला पुढचा प्लेस. पुढचा प्लेस आपण नक्कीच बघू.
कुठला पुढचा प्लेस?
पुढचा प्लेस आपण नक्कीच बघू.
चला बघायला विसरू नका.
बघायला विसरू नका.
बरं आहे ना? चला ए चालू करा. चल ए आलो ना, बोल.
अरे ये ना लवकर. हा बोल बोल बोल.
चल. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, नामा तुझी मुली गडगडणाऱ्या नाबा, हा आसमानाच्या सुलतानीला जवाब देती जीवा, हा सह्याद्रीचा शिव गरजतो, शिव गरजतो, शिवशंभू राजा. मॅडम मॅम पुढे आले आमचे. गरजतो. हो बोल बोल बाई बोल. बाईने लावली गाण्याची वाट, बाईने लावली गाण्याची वाट.
A few moments later.
Lecture देते मानसी मॅडम. मानसी मॅडम जरा ब्लॉग मध्ये येऊन लाजते नाही हो भाई, ते वेगळाच भाईचा सीन
बाबा याला तर विचारूच नका. याने तर त्यांनी दृश्य बघून ना सदम्यात गेलाय तो.
यो तो बोलणार पण आहे ना आता. सपना मोठे मोठे बाहेली बघला तुम्हाला माहित आहे असं.
मोठा मोठा तो दृश्य त्यांनी बघितला, त्याला पटला नाही तो. खरं त्या मामाला तो शिव्या देणार आता.
मामाला शिवी देणं.
मामा भेटले ना मामाला मारून तो.
हा मानसीला नको, मानसी एरिया ती
मानसीला दाखवायला पाहिजे.
मानसीने बघितलं असतं ना, मानसी बोलली असती वाव नाईस.
विष नको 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 आता सांगू नको, तो जाऊ दे. झाला तो किस्सा, झालं तर गेलं.
व्लॉग मध्ये हिला पण दाखव,
नाही रे ब्लॉग मध्ये हिला नको, तिला असते.
हा हिला पण पाहुणा दाखव.
ती जाम असते.
बघ आता रिक्षा येणार आहे बाबा, रिक्षा एकच येते काही.
बघ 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 बघ, लागली बघ, लागली बघ.
पण हे आम्हाला पटलं नाही. 2-3 पोरी एक पोरगा,
हा
हा
काय विषय काय?
हे बरोबर नाही
खूप वाईट परिस्थिती.
हो सर, आम्हाला नाही पाहिजे तो.
सर, आम्हाला नाही पाहिजे. आम्ही चौघे जण जाऊ, चौघे जाऊन.
आम्ही तिघे जण बस झालो.
यो याला कुठे टाकायचा?
मला पण आमच्या मांडीवर.
याला पण तू बस आमच्या मांडीवर, मोर आमच्या मांड्या. बरोबर, आपण चौघे जण जावाचा. आपण बघू आता.
हे मला जायचं होतं.
जा ना भाई.
मला जायचं होतं भाई.
यार जाने का मेरे को भाई.
मेरे को जाने का था यार.
ट्रेन बघा, बस सर पण थांबलेले आहेत. चला.
कोणती ती?
5 minutes later.
Hello. चला आता रिक्षा पण
रिक्षामध्ये येणार का नाही?
येणार ना आयफोन. काका, ट्रॉफिक मधून पण काढा रिक्षा. आपली रिक्षा थांबली नाही पाहिजे. खड्डे बिड्डे माफ ना आपल्याला, रस्ताच आपला. चला आता जाऊ. चला आता जाऊ. आता रिक्षा पण भेटलेली आहे बरोबर. तिकडे जाऊन आता तुम्हाला भेटू. चला जाऊ. फोटोच काढायला चालले.
कारण ती उभी राहिली यार.
मानसी काय काय फोटो काढायला काढ ना तुझ्या मोबाईल मध्ये.
माझं भाऊ चांगलं नाही आहे.
चांगला जे ना ब्लॉग मध्ये येताव ना, फोटोची की गरज आहे नाही. ये बाईला बघून मोरे सर कुठे आले बघा. मोरे सर काय?
ह्यो जो बाईकवाला आहे ना, तो आमचाच कॉलेजचा पोर आहे, आपलाच कॉलेजचा पोर आहे.
बाबा बाबा. हा.
त्या बहीण बोलला पण नाही तो.
गाडी घेतो का बाईनी?
गाडी घेतो घेतो म्हणून. मग आम्ही थांबलो नसतो का?
थांबलो नसतो ना. बाईनी गाडी घेतली, आम्हाला सांगितलं पण नाही.
मग सांगितलं पण नाही.
आम्हाला गद्दार.
गद्दार गद्दार आहे.
बाईने आणला आम्हाला ट्रेनला ना, तो पण वेगळाच
मग तो आला एवढा एकदम पटीने मारत.
हो ना. चला आता बघू.
काय अरे बाबा, मी कोणाला बोललो?
मस्त आहे वातावरण. बाई, कसा वाटला तुला?
अरे जाम भारी, एक नंबर एकदम भारी.
मस्त आहे ना? एक नंबर, एक नंबर. पहिले होतं यांचं नाटका बघ.
आता आपल्या हिरोकडे जात आहोत आपण. आपल्या हिरोला भेटू जरा, फोटोशूट करतोय तिकडे.
फोटोशूट. भाई, यांची नाटकं बघा किती झाली इथं.
कशी नाटक आहे बघू आपण.
आम्हाला आतमध्ये नाही सोडत नाही. यांची नाटकं बघा, टाइमपास आहे.
हा, आणि आणि आमच्या हिरोचा फोटोशूट बघा.
हिरोला नदीन टाकल्या वावत जाईल. ए भाई, आग धावली.
आणि इकडे आपला डान्सर बघा, त्याने आज डान्स नाही केला पण डान्सर एक नंबर आहे.
फोटोशूट भाई, फोटो मस्त मस्त. हे कुठे चाललंय? घरा नाही आली, इकडे या.
हे डब्बे भेटणार नाही तिकडे.
हे इकडे या, डब्बे नाही कोणी दिले
आणि या भावाने आता आपल्याला हात दाखवलाय आणि तो गेला आहे पुढे, पण बोलत पण नाही की येतो की नाही.
पुढे. हा, चला बघू हे कुठे चालले नाही
कुठं चालले आपण त्यांच्या मागे जाऊ जरा, जासूसी करू.
आता आपण डबा ते नाही आणला, बघू आता कोणचे तरी घुसू. ए भाया, चप्पल हातात. ई बाबा बाबा, बाला बाला, ओ ए ए बाला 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 बाला, ओ बाला ओ बाला. बा असं असतं बाई. चप्पल नाही घेतली ना बाई, चप्पल हाताने घेतली आणि नमुने आहेत. चला आता तिकडे मॅडम साहेब आहे सर्वजण. बघा, मंदिर खूप सुंदर आहे. जाऊ आतमध्ये. आतमध्ये फोन अलाउड नाही ना?
मंदिराचं नाव पण खूप सुंदर आहे, एकदा वाचताल तर पूर्ण वाचा, ते तुम्हाला कळेल.
वाचा. मंदिराचं नाव मानस मंदिर आहे, पूर्ण आहे. आता बघा, आतमध्ये फोन अलाउड नाही आहे. बघ,
तर सध्या आपण शूटिंग थांबवणार आहोत थोड्या वेळासाठी, पण तवर तर जवळ तर करू आपण, पण तवर तर सध्या नेचरची मजा घेऊ आपण.
शूटिंग थांबवणार. भेटलं थोडासा शूट करायला तर करू आपण. बघू आता. बकरी खूप सुंदर आहे कशी. ए ये बघा, डबे घेऊन आले आहे. बघू यांचे डबे. इकडे ना आपलीच पार्टीचे माणसं.
ये बाबू बाबू थांब.
भाई एवढ्या भारी जागेत आले लोक जेवायला.
त्यावेळी डबे आणल्यान, आता यावेळी डिवाइस करतील. बाई आवरे कोपऱ्यांकाला आल्या आणि तिकडे जागा नव्हती. हा मित्र मित्र मला दिसलाच नाही तू.
बोल सही बोल अभी तो. बोल सही बोल.
मी काय माझ्या गाडीमध्ये होता का?
काहीच नाही. माझ्या गाड्या विषय गाडीचा विषय संपला. आता कारा डब नको. आम्ही आम्ही आले ते डब्बे काढत नाही, ते ब्लॉग चालू आहे.
Sujal patilला फॉलो करा, सबस्क्राईब करा ना घराला.
हा. करा.
चल खाऊ बरं तुम्ही
ये बघ. बसा. ए ये ना भाई, ये ना, ये नाही ये. ए तुला नाही डबा खायला लावी ते मी उभी ना. नाही ये, मी पण नाही डबा खाणार. बाई पला ते भाई तुम्ही आपण डबा नाही आणला तर कसा राहायचा. पण भाई हे बाई याचं डबा खोललं. आपला डबा हे, आपला डबा खोल, आपला डबा आणले. ए आपला डबा खोल, आपला डबा खोल. बाबा बा भाई आमचा भाई मी सांगला ना आपला डबा. चला आता खाऊ वाटून. चला आता जाऊ आतमध्ये, भेटू तुम्हाला. शूट करायला भेटलं तर करू शूट, नाही तर बघू आता. मोबाईल मॅडम बोलले अलाउड नाही, बघू चला. बाई आणले वेफर, ते खाऊन घेऊ. चला. आवरा माल आणले तरी भाई ते माझा चिवरा त्यांना दिला. तू बोलाचा हे बघ, बाई दाखव सगळा कारण आहे ना.
पाण्याची बॉटल पण आहे, छत्री पण आहे. आता काय काय दाखवायचं अजून?
यांना देत नाही एक बिस्किटचा पुरा, यांना देत पार्ले नको पार्ले. हे घ्या.
एकच दे तो.
काय म्हणले?
पार्ले राहू दे आपण खाऊ.
हे घ्या खा.
अरे बेटा माझी चॉकलेट पण आहे माझ्याकडे.
खाशाल तर बसाल, बसा इथं बसा आरामशीर. नका मा बाई खाशाल. हे घ्या चॉकलेट घ्या.
हे घे, एक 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 घ्या सगळ्यांनी.
नाही तर शाळा कितीला आहे? हे कितीचा टाइम आहे शाळेचा?
हे या.
कितीला? 11 ना. मग आता वाजतील 11. आता खा ना, शाळेत जा. हा का? ती पण दीदी, ए दीदी पण आली, दीदीला पण दे चॉकलेट. दीदी ए दीदी हे बाय बाई आहे ना, हे जा चॉकलेट जा.
तुझ्या भाई समाजसेवक
समाजसेवक नाही जे कंटेन आहे भाई, कंटेन जे
फक्त माझा डब्बा देऊन जा.
डबा दे बाईला. आता शाळेत जा का? हे बघा शाळेत जा सगळी मस्त. चला आता भाई भेटते, खाऊन पिऊन झालेला आहे आता. हे भाई, हे भाईचा डबा दे, रिकामी डबा द्या भाईला, डब्याचे दे.
डब्बा द्या फक्त.
चला आता चालले चालत हे बघ यांना आले बस, आम्ही चालत चालत.
भाई चलत. पोहेसाठी नाही पिगमेंट.
सुजल आमची कवाली चालू आहे बाबा.
बोल ना.
आता सुजल, आता आम्ही कवाली बोल, दादा कवाली बोलणार आहेत.
हा.
दादा कवाली बोलली आधी?
हा बोल ना.
तिकडे चान्स आहे, इथे चान्स आहे.
ए, ए, भाई आता आम्ही सर्व बस.
मला त्यांचा घोषणा द्यायचं आहे.
चला बोल.
बोला.
बोला रे, कोण बोलते?
हे असं घे ना, कसं काय?
कसं आले?
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी. चला बस, जावा आता, चालेल.
काम झाले.
चला हर हर महादेव.
मंदिर.
तो गोशाला आहे, गायींना ठेवले जातात. खूप बघण्यासारखं आहे खूप, पण इथे मोबाईल अलाउड नाही. काय करणार, मोबाईल अलाउड नाही म्हणून व्हिडिओ काढत नाही. पण आता मस्त बघण्यासारखे प्लेस आहे. तुम्ही कधी आले शहापूरला तर या आसनगावला. चला तर जाऊ पुढे. हे बघा, शांत निसर्ग वातावरण आहे. चला जाऊ. असा बघा, खाली पण मंदिर आहे खूप सुंदर आणि इकडे मोठं मंदिर आहे. हे बघा, खाली मंदिर आहे. चला भेटू जाऊन वरती. हो, मंदिर खूप सुंदर आहे असा. चला फिरत आहे. बघा, मागचा व्ह्यू खूप सुंदर आहे. चला जाऊ आतमध्ये. आतमध्ये मोबाईल अलाउड नाही, पण आपण काढतो व्हिडिओ. बघा ये. चला चल, चला जाऊ आतमध्ये. मस्त व्ह्यू आहे बघा. मिनिट रे गे. तेव्हा यांचे फोटोशूट चालले. अलाउड नाही तरी भाई चालू फोटोशूट. इथून माऊलीगड खूप छान दिसते बघा, माऊलीगडाचा व्ह्यू. ए काढ फोटो पटापट. मंदिर पण खूप सुंदर आहे. मोबाईल अलाउड नाही पण आम्ही काढतो फोटो.
गणेश पंडितचा भाऊ कसं आहे? गणेश पंडित बहीण आहे ना, गणेश पंडितच आहे.
बघा हे बघ, हे काढा काढा लवकर आहे.
बोलला ना, बोलला ना.
परमिशन दिले भाई, धावत बघ कवरायला परमिशन भेटले भाई. बघ धावत कवरायला. ये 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 लवकर ये, लवकर ये, परमिशन भेटली. हे परमिशन भेटले धावत बा. या बी नेल्या. आम्ही परमिशन घेतली. हो हो हो, ओके ओके. श्याम काय सकाळपासून नाराज आहे? काय झालंय का?
हा ना, फोटो काढू देत नाही राहिले त्यामुळे.
मग राहू दे ना फोटो. चला आता फोटो काढून घेऊ, भेटू तुम्हाला. आता चाललोय आम्ही खाली मंदिरात बघा.
खालती चाललोय आम्ही, कुठला तरी मंदिर आहे बोलतो, बघून येतो आम्ही.
भाऊ, मी सांग ना, इथला आहे, आसनगावचा आहे मी.
येतो बघून कसला. भाऊ पण इथला. कुठला? आसनगावचा.
इथेच राहतो आसनगाववरून, म्हणजे जवळ आहे जरा.
हा, मस्त छान वाटला.
एकदम बरा वाटला. तुला कसा वाटला?
तो लोकल
आमचा लोकल गाईड आहे इथला.
आणि
भाईने बाईक जेवणाला पण आम्हाला सांगला नाही असा.
अरे मी इथला असले नाही, मला काय सर बोलले तू तिथूनच आहे मग, असं बोलले मला.
हा का, ठीक आहे ठीक आहे, राहू दे.
हा,
तुला आता मंदिर बघू. त्या मंदिराबद्दल तुला काय माहित आहे का?
मला मंदिराबद्दल बरंच काय माहिती आहे, पण विषय असा आहे,
गुजराती लोकांचा
हा
पण हा मंदिर गुजराती आहे आणि सगळं पाट्यांवर गुजराती लिहिलेलं आहे, मग काय समजत पण नाही असा विषय.
हा ठीक आहे, ते आपण मराठी असल्याने कसं गुजराती जमत नाही आपल्याला, पण जाऊ आता.
तरी पण मी तुला हा हा हा
आम्ही पण फर्स्ट टाइम आले. भाऊ आलेला का कधी?
मी इथं म्हणजे येत असतो कधी पण.
हा
आता आता मोजून नाही, मोजत नाही मी कधी आलो कधी.
म्हणजे लय वेळा.
ठीक आहे.
हा, लय म्हणजे लय वेळा झाला असेल माझा, कारण मी इथं स्थानिक आहे ना.
हा हा, भाऊ इथेच राहतो. चला आता जाऊ, आता बघू. मोबाईल अलाउड नाही ना म्हणून ते जरा रिस्क घ्यायला लागते.
हा,
चला आता जाऊ.
आम्ही थोडं थोडं काढतो व्हिडिओ.
हो, पार्टनर पण आलेत. चला ते आता पार्ट बॅक साईडला आलेलं आहे मंदिराचे. बघा काय बाई दगडांचा इतिहास.
काहीतरी श्री शत्रुंजय गिरिराज ती लावेल पवित्र शिलावळ.
शिलाव इथे दगड ठेवलेले आहेत, काहीतरी असेल याच्या मागचा इतिहास. खूप प्राचीन मंदिर आहे.
इथं मॅडम नाही, नाही तर मॅडम सांगितलं असतं आम्हाला.
मॅडमनी सांगितलं असतं माहिती, आम्हाला तेवढं माहीत नाही. चला जाऊ. बाई इथे लिहिलेलं पण आहे,
माहीत असलं तर कमेंट करून सांगा.
कोणाला माहीत असेल तर कमेंट करून सांगा. बघा इथे पण फुलं आहे.
इथं आत बसायला आहे का?
कशाला
बसायला म्हणजे उन्हाळ्यात कोणी म्हणजे असं थंड वातावरण असतं इथं, म्हणून इथं बसायला येतात सगळे.
हां मस्त आहे, खूप छान आहे, प्राचीन मंदिर आहे. चला आता जाऊ आतमध्ये.
15 minutes later.
निघालंय बघा. हे चला बाय बाय मित्रांनो, भेटू स्टेशनवर. चला भेटू. चला आता रिक्षामध्ये बसलेलो आहे मी.
बस तू एकदम पुढे, तू पुढे, तू पुढे, तू पुढे.
पुढे तिघाच जण बसायचे, चौघा नाही.
हा, चौघं बसतील ना, एक जण इकडे या.
नाही जा रे.
तुमच्यातली एक लेडीज इथं पाठवा, एक चौथा इथं बसेल.
चला आता निघू इथून. आता रिक्षा पण भेटलेली आहे.
तू पण.
ए तुम्ही येणार आहे का? हा हा येन, मुलं येतात. चला आता जाऊ, आता स्टेशनच भेटू तुम्हाला. कंटिन्यू राहता. चला
त्याच ठिकाणी आम्ही आमच्याच खर्चाने जाऊन आलेलो आहे. कॉलेजचा फक्त नाव होता पिकनिकचा, बाकी सगळा खर्च स्टुडंटचा होता. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सो जय हिंद, जय महाराष्ट्र.
चला
चला जाऊ आता.
आम्ही आमच्या घरी जातो, तुम्ही तुमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय.
ब्लॉग बघायला विसरू नका. चला तर जाऊ आता.
दररोज
<laughs> आम्ही सौ खर्चाने आलो आमच्या स्वतःच्या.
म्हणून आम्ही जास्त फिरलेलो आहे.
हा नाही तर आम्ही जास्त
प्लस आम्हीच सरांना छत्री बित्री पुरवली आहे, बाकी काही नाही.
काही नाही. ना राहू दे बघू. हा बघा वातावरण. जाऊ आणि आता स्टेशन
400 मध्ये टाक भाई, चाललो
ए बसून घ्या, बसून घ्या.
ए सॅम, ए सॅम, अबे तू तिथं उभा राहा.
ए ट्रेन खाली आहे, बसून घ्या. सॅम हा कर.
आम्ही सगळे बोललो ट्रिप संपली,
5 मिनिटं थांबते नाही.
चला ट्रिप संपली, बोला आता ट्रिप संपली.
ए सॅम, आम्ही सगळे बोललो ट्रिप संपली.
हा यादा भाई हिसाब चालले.
पावडर लावतो, थांब पावडर लावतो ना.
पावडर लावते भाई, पावडर लावते बा. भाईनी आणले टिकली तशा मंदिरांच्या
काय गो अरे ते लोकांना
सर के चालले यांचा. हे चला यो भाई भाई आता भाईचा वेगळाच चालले. काय घुसला ते.
लोकांना शिकलंय, लोकांना बघा भाई, अख्खी ट्रेन खाली आहे तरी आम्ही फिरतो मस्त.
चला आता ट्रेन खाली आहे, फिरतो आता. ट्रेन खाली आहे, येताना आम्हाला भेटली भरलेली, आता खाली आहे सर्व.
15 minutes.
आता कल्याण स्टेशन उतरलेलं आहे बघा, कल्याण जंक्शन. बघा गर्दी पण खूप आहे. तर जाऊ. ए मित्राचा घर पे. ए पैसा चाल ना पटकन, पैसा वसूल ग, आपलाच पैसा वसूल. चला आता जाऊ घरी. आता टाइम पण खूप झालेला आहे, 4 वाजले आला.
आमची आखी पब्लिक आलेली आहे.
हिला घेऊन जाऊ ना. ही बघ सगळी जमली. आता जाऊ घरी.
चलो बाय.
चलो बाय.
नेक्स्ट
नाही. आता स्टेशनवाल्या जस्ट घरी आलो, तर पाऊस पण आलेला आहे आणि टाइम पण झाला. आता चला बघू, आता उद्या नवरात्री पण आहे, नवरात्रींचा ब्लॉग शूट करायला भेटला तर करू आपण. चला आता ब्लॉगची एंडिंग इथेच करतो, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तुम्ही लाईक सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला करा. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.